कोकणातील त्या हिरव्यागार भूमीत श्रद्धेचा प्रवास पुढे सरकला. आजोबा आणि नातू तिसऱ्या दिवशी सकाळी त्याच नारळी पोफळीच्या बागेत कामाला लागले होते. आजचे काम होते झाडांना खत घालणे. सकाळचा गारवा संपून आता हळूहळू ऊन वाढू लागले होते.
बाळा, झाडांना खत घालणं म्हणजे त्यांना अन्न देणं. आपण जसं कष्ट करतो तसंच त्यांनाही वाढायला ऊर्जा लागते. मेहनतीला कधीच भूक लागू नये.
आजोबा आणि नातू भर उन्हात काम करत होते. सकाळचा नाश्ता केलेला असूनही नातवाला लवकरच तीव्र भूक लागली. सोबत आणलेला खाऊ संपला होता आणि घरी जायला अजून वेळ होता. भूक लागल्यामुळे नातवाचे काम थांबले आणि त्याला चिडचिड होऊ लागली.
आजोबा, मला खूप भूक लागलीये आणि काम करायला आता अजिबात शक्ती नाहीये. समोरच्या बागेत दूध किंवा खाऊ काहीच विकायला नाहीये. या भुकेमुळे मला कामावर लक्ष केंद्रित करता येत नाहीये. मी थोडा वेळ झोपू का?
आजोबांनी नातवाचा चेहरा पाहिला. भुकेमुळे त्याचा उत्साह कमी झाला होता.
बाळा, भुकेवर विजय मिळवायचा असेल तर मनातला धीर सोडू नकोस. भूक लागणं ही साधी गोष्ट नाही, पण संकटाच्या वेळी शांत राहून त्यावर उपाय शोधायचा असतो. चल, तुला बाळूमामांच्या दुधाच्या काठीची गोष्ट सांगतो. भुकेल्यांसाठी त्यांनी केलेला चमत्कार. Balumama आपल्या मेंढ्या आणि भक्तांसोबत एका लांब पल्ल्याच्या प्रवासावर होते. वाटेत त्यांना एक अतिशय निर्जन ओसाड मैदान लागले. तिथे दूर दूरपर्यंत पिण्यासाठी पाणी किंवा खायला अन्न नव्हते.
आकाशात मावळतीचा केशरी रंग पसरला होता.
वारा कोरडा, जमीन तडकलेली आणि पोटात भुकेचे गुडघ्यांपर्यंत पोचलेले आवाज. भक्तांचं पाऊल जड झाला होतं.
अहो मामा, इकडे तर कोणीच नाही दिसत. भूक लागली या भारी. मुलांना तर दुधाचं रडू फुटलंय. काय करू आता?
लहान मुलं हाताशी धरून उभी. मेंढ्या थोडं थोडं ओरडत होत्या, मॅ मॅ. जणू त्या पण विचारत होत्या, काय होणार आता? मामांनी त्यांच्या हातातली साधी लाकडी काठी खाली ठेवली. ती काठी म्हणजे मामांच्या कष्टाची, प्रेमाची आणि धैर्याची साक्ष. आणि मामा शांतपणे म्हणाले,
अरे, एवढं हौसून जाऊ नका रे. भूक लागली म्हणजे मन डगमगतं, पण श्रद्धा ठेवली की देव पण हात धरून द्यायचा. बस थोडं मन शांत ठेवा, मी आहे ना तुमच्यासोबत.
भक्त थोडे थांबले, एकमेकांकडे पाहिलं, पण मामांवर त्यांना विश्वास होता. मामांनी ती काठी अगदी अलगद जमिनीवर ठेवली. जमिनी खालून एक हलकी धडधड जाणवली. वारा थांबला. मेंढ्यांनी आवाज करणे बंद केले. काठीच्या टोकातून सुरुवातीला पांढरा चमचमणारा थेंब बाहेर आला.
अहो मामा, हे काय होय?
त्या एका थेंबाची हळूच धार झाली आणि क्षणात त्या काठीमधून दुधाचा मोठा शुभ्र प्रवाह वाहू लागला. अगदी ताजं, सुवासिक आणि उबदार दूध.
हे बघा, काठी नाही करत हे. तुमची भूक खरी, मन शुद्ध आणि श्रद्धा भारी, तेव्हा देव पण म्हणतो, चल मी येतो मदतीला.
भक्त, मुलं, मेंढ्या सगळे शांतपणे प्रेमाने पोटभर दूध पितात.
मामा, तुमचं काय सांगावं, देव माणसातच भेटतो असं म्हणायचं.
तुम्हीच आमचे देव आहात.
त्या संध्याकाळी निर्जन मैदानही जणू पवित्र झाल्यासारखं दिसतं.
लक्षात ठेवा रे, चमत्कार बाहेर नाही, चमत्कार मनात असतो, विश्वासाच्या रूपात.
दुधाच्या काठीचा चमत्कार ऐकून नातवाच्या मनातील भुकेची तीव्रता कमी झाली. त्याच्या चेहऱ्यावर उत्साह परत आला.
आजोबा, म्हणजे भूक लागली तरी माणसाने शांत राहायला हवं. बाळू मामांच्या श्रद्धेमुळे लाकूड सुद्धा दूध देऊ शकतं, तर मी थोड्या भुकेसाठी काम का सोडू? मी आता काम पूर्ण करेन.
अगदी बरोबर बाळा. मामांनी शिकवलं की संकटात किंवा भुकेतही श्रद्धा ठेव आणि शांत राहा. तुझ्या कष्टाचं फळ तुला नक्की मिळेल. चल, आता खत घालूया.
नातवाने नवीन उत्साहाने काम पूर्ण केले. कोकणच्या त्या बागेत सूर्य तळपत असतानाही त्यांच्या कामात खंड पडला नाही.
बाळूमामांच्या लीलांमध्ये माणुसकी आणि जनावरांवरचं प्रेम खूप महत्वाचं आहे. उद्या आपण याच ठिकाणी बसून मामांच्या एका अशा चमत्काराची गोष्ट ऐकूया, जिथे त्यांनी मेंढ्यांच्या जीवाची रक्षा केली होती, कारण ते केवळ मेंढपाळ नव्हते, तर संकटातले तारणहार होते.
अशा रीतीने त्यांच्या श्रद्धेच्या प्रवासाचा तिसरा दिवस उत्साहात संपला. नातू आणि आजोबा कोकणच्या सुंदर बागेतून बाळूमामांच्या श्रद्धेचा धडा घेऊन घरी परतले. तुम्हाला आजची गोष्ट कशी वाटली, आम्हाला नक्की कळवा. बाळूमामांच्या कथा तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा सांगा आणि भेटा आम्हाला उद्याच्या चमत्काराच्या गोष्टीत. तोपर्यंत निसर्गावर आणि स्वतःवर श्रद्धा ठेवा.